स्वच्छ मुंबई अभियान याच्या अंतर्गत झोपडपट्टीमधल्या सफाई कामगार करणाऱ्या ज्या संस्था असतात ना सन्माननीय अध्यक्ष महोदय, हा महत्वाचा प्रश्न मांडते अध्यक्ष महोदय, यासाठी मांडते की याच्या माध्यमातून मी सांगू इच्छिते की मुंबई महानगरपालिकेवर काम करणाऱ्या या सगळ्या कर्मचारी जवळपास पंच्याहत्तर हजार कर्मचाऱ्यावर सन्माननीय अध्यक्ष महोदय बेरोजगारीचं संकट होणार आहे. कारण पुन्हा दीड वर्षानंतर आम्हाला आमच्या मित्राची आठवण आली. आता आमच्या मित्राला कॉन्ट्रॅक्ट द्यायचंय तर आमचा मित्र तर एकच असणार, आमच्या तर पंच्याहत्तर हजार असू शकत नाही, आम्ही संस्थांना मानतच नाही, आम्ही बचत गटांना मानतच नाही. मग आता एक टेंडर निघालं सन्माननीय अध्यक्ष महोदय, आणि हे टेंडर इतकं निघालं अध्यक्ष महोदय, हे टेंडर निघालं चौदाशे कोटीचं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मला माहिती आहे, समोरच्या काही सदस्यांना माहिती आहे की हे टेंडर कोणासाठी काढलेलं आहे, वरच्या सभागृहातल्या एखाद्या सदस्यासाठी काढलंय का हे सुद्धा बघायला पाहिजे. मला हे सांगायचं सन्माननीय अध्यक्ष महोदय, या माध्यमातून बेरोजगार मंडळी किती होणार सन्माननीय अध्यक्ष, तर जवळपास पंच्याहत्तर हजार जी आहे ती मंडळी बेरोजगार होणार आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, बचत गट मधल्या महिला, बेरोजगार संस्था, अशासकीय संस्था, सामाजिक संस्था याच्यामध्ये काम करणारी ही मंडळी आहे, जी ही मंडळी काम करतात आणि ज्यावेळी ही मंडळी काम करतात ना सन्माननीय अध्यक्ष महोदय, तेव्हा त्यांना प्रतिदिन ऐंशी एकशे ऐंशी रुपये आणि प्रबोधनासाठी वीस असे दोनशे रुपये मिळतात आणि त्यांना प्रति महिना प्रत्येक स्वयंसेवकाला पाच पाच हजार चारशे रुपये मिळतात आणि प्रबोधनासाठी सहा हजार सहाशे रुपये असे एकूण सहा हजार रुपये मिळतात. म्हणजे पाच पाच हजार चारशे जे आहे ते स्वयंसेवकाला आणि प्रबोधनासाठी सहाशे रुपये. आता नवीन टेंडर आलं म्हणजे आता आपल्या मित्रांना द्यायचंय, मित्रांना द्यायचंय तर त्यांना फायदा व्हायला पाहिजे. मग आता काय केलं भुजबळ साहेब, त्यांनी केलं प्रतिदिनचा हा जो दोनशे रुपयाचा होता तो आता प्रतिदिनचा केलाय सातशे त्रेचाळीस रुपये. आणि प्रति महिना किती झाले सन्माननीय अध्यक्ष महोदय, प्रति महिना जे आपलं तुमचं होतं काय म्हणतात त्याला सहा हजार, ते केले एकोणीस हजार तीनशे तेवीस पॉईंट अठ्ठ्याण्णव आणि त्याच्यामध्ये लेवी म्हणजे लेवी जे आहे त्या फोर्टी सिक्स पर्सेंट करून गेलेत आठ हजार आठशे एकोणऐंशी असा मिळून त्याला पूर्ण किती देते सन्मान्य अध्यक्ष महोदय प्रति महिना प्रत्येक कामगाराला आपल्या मित्राच्या अठ्ठावीस हजार दोनशे तेरा रुपये. म्हणजे जे बचत गट काम करतात, सुशिक्षित बेरोजगार काम करतात, सामाजिक संस्था काम करतात, त्यांना सहा हजार रुपये आणि आपल्या मित्राला अठ्ठावीस हजार दोनशे तेरा रुपये. अध्यक्ष महोदय, जे कॉन्ट्रॅक्ट एस एम पीच्या अंतर्गत प्रत्येक वर्षी निघतं सन्माननीय अध्यक्ष महोदय, त्याला नव्वद कोटी रुपये नव्वद कोटी रुपये लागतात आणि चार वर्षासाठी तीन तीनशे साठ कोटी रुपये लागतात. आता सन्माननीय महोदय, अध्यक्ष अध्यक्ष महोदय, नवीन टेंडर आलं जे कोणासाठी आले त्यांना माहिती आहे. त्या टेंडरमध्ये प्रत्येक वर्षाचा खर्च तीनशे कोटी आहे आणि चार वर्षाचा एकूण खर्च आहे ज्याच्यासाठी टेंडर आले तो बाराशे कोटी आहे. अध्यक्ष महोदय, तीनशे साठ कोटी कुठे आणि बाराशे कोटी कुठे, कोणासाठी चाललंय हे सगळं? कोणासाठी ही यंत्रणा बंद करण्याचं? डीप क्लिनिंग काय आहे? डीप क्लिनिंग हे सन्माननीय अध्यक्ष महोदय की प्रत्येक गोष्टीला असं मॅन्युप्युलेट करायचं, रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करणार, रस्त्यामध्ये खड्डे दिसणार नाही मित्राला, डीप क्लिनिंग करायची, डीप डीप क्लिनिंगच्या माध्यमातून मित्र आला, ओपन स्पेसच्या माध्यमातून मित्र आला. सन्मान्य अध्यक्ष महोदय, काय चाललंय हे मुंबईशी? हा मुंबईशी खेळ चाललाय सन्मान्य अध्यक्ष महोदय. मला आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी सन्मान्य अध्यक्ष महोदय आपल्याला ते नम्रपणे सांगायचंय.